नमस्कार, कार्यात राहाल तर फायद्यात राहाल. लॉ पॉईंटमध्ये आपले स्वागत आहे. अनेक वर्ष खरेदी दस्ताची नोंद सातबारावरती उतरायला लावले, आप उतरायला नाव लागले नाही तर काय होईल, हे आपण आज पाहणार आहोत. बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीने जमीन खरेदी केली तर ते महसूल अधिकाऱ्याकडे नाव नाव लावण्यासाठी जो आपण अर्ज देतो तो त्यांनी दिला नाही तर ते ते प्रकरण असे बरेच वर्षे पेंडिंग पडते व खरेदी देणाऱ्याचे नाव त्या सातबारा उतार्यावरती असेच असते. त्यांनी खरेदी करून घेतलेले आहे, त्यांनी आपले नाव लावून घेतलेले नसते. तर अशा वेळी काय होते किंवा ती खरेदी दस्त ज्या व्यक्तीने ते शेती किंवा प्लॉट खरेदी करून घेतलेला असतो तर ते खरेदी दस्ता दस्ताची व्हॅलिडिटी संपते का? तर नाही. हा वैधता प्रकार नसतो दस्ताला. एखाद्या वेळी दिवाणी न्यायालयाने रद्द एखादा दस्त रद्द ठरला तरच तो त्याची व्हॅलिडिटी संपते. तर अशा वेळी अनेक वेळा एखाद्या दोघं व्यक्तींनी एकाने दस्त खरेदी करून दिला, दोघे म्हणजे देण्याघेण्या दोघे असतील तर ते दोघे मयत असतील तर अशा वेळी देणाऱ्या व्यक्तीचे वारस आपले नाव लावतात. मग ज्यांनी जमीन खरेदी घेतली अशा व्यक्तीच्या वारसाचे काय, तर त्यांचा हक्क संपुष्टात येतो का? तर नाही. तर अशा वेळी ज्यांनी जमीन विकल्या त्यांचे वारस आपले नाव लावल्यानंतर ती जमीन दुसऱ्याला विकू शकतात किंवा विकतात देखील, असे होऊ शकते. तर अशा प्रकरणामध्ये ज्यांनी प्रथम जमीन खरेदी केली त्यांचे मालका मालकी हक्क संपुष्टात येतो का? तर नाही. तर मयत जे व्यक्ती आहे जे शेती देणार असतात तर त्यांची काही तर पैशाची मागणी असते. अशा प्रथम खरेदीदार असतात, खरेदीदार शेती, तर त्यांचा हक्क कुठेही जात नाही. अनेक परिस्थितीमध्ये खरेदी देणार व खरेदी घेणार हे दोघे मयत असतील तर तर अशा परिस्थितीमध्ये खरेदी देणार यांच्या वारसांची नावे सातबारावरती लागतात व खरेदी घेणार यांनी महसूल अधिकारी महसूल अधिकारी यांच्याकडे अर्ज दिला नाव लावण्यासाठी तर खरेदी देणार यांच्या वारसांनी त्या आक्षेप घेतला किंवा हरकत घेतली तर अशा परिस्थितीमध्ये खरेदी करून घेणार यांना दिवाण न्यायालयात दाद मागता येते व जमिनीच्या मूळ मालकावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करता येतो. या अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.